म्हणजे अगदी मोगलाई लागल्यासारखं डायरेक्ट कनेक्शन कट केलं आणि वसूल करता येतं. त्याच्यामधले 152चं काय कलम जो आहे त्याच्यामध्ये तर अशी तरतूद आहे की मी म्हणण्यापेक्षा मुख्याधिकाऱ्याला अधिकार हे आहेत की एखाद्या डिफॉल्टरची, थकबाकीदाराची स्थावर नाही तर जंगम मालमत्ता देखील आम्ही अटकावू शकतो.
करताना त्यांनी एक 2018चा GR दाखवला, ऊर्जा विभागाचा आहे. त्यात जे काही पोल आहेत, ट्रान्सफॉर्मर आहेत किंवा इतर ज्या काही महावितरणाच्या बाबी ज्या आपल्या चिपळूणमध्ये त्यांनी लावलेल्या आहेत, त्यांच्याकडून कुठलीही वसुली करण्यात येऊ नये असं त्यांचा तो GR त्यांनी इथले राजकीय जे नेते आहेत किंवा आपले स्थानिक आमदार शेखर सर आहेत, ह्यांचा कुठे समन्वय साधण्यासाठी प्रयत्न झाला का?
तो GR माझ्याकडे आहे. बिलकुल झाला. दिवस चालवू शकतो या अनुषंगाने आमचे कार्यालयीन अधीक्षक आणि संपूर्ण स्टाफ जो आहे तो MSCBच्या ऑफिसला भेटायला गेला. त्यांच्याकडे जवळपास 1 तास विनंती करत होता की 2 दिवसामध्ये किंवा दुसऱ्या उद्याच्याला तुम्हाला चेक मिळून जाईल.
सीओ साहेब, काल एक महावितरणच्या वतीने कारवाई करण्यात आली, जी सार्वजनिक पाणी व्यवस्था आहे, म्हणजेच लोकांची मूलभूत गरजेची व्यवस्था आहे, ती मीटर बिल थकीत असल्यामुळे त्याच्यावर कारवाई करून ती बंद पाडण्यात आली. तर त्याबद्दल नंतर तुम्ही जाऊन त्यांच्या सबस्टेशनची कारवाई केलीत, तुमचं पण काय थकीत होतं, पण ह्या बाबतीत दोन्ही पण यंत्रणा आपण सरकारी आहात, ते समन्वयातून जनतेला कुठे त्रास न होताना ह्या बाबी होणं गरजेचं होतं. आपलं काय मत आहे?
या बाबतीमध्ये असं आहे की MSCBनं जेव्हा डिस्कनेक्शन एखादं आपण करतो आहे आणि 1 लाख लोकसंख्येचं चिपळूण शहर आहे, त्या ठिकाणी आपण 2 वेळेस पाणी पुरवठा करतो, तर ते डिस्कनेक्शन करत असताना मी आज इथे प्रशासक म्हणून आहे, बॉडी अस्तित्वात नाही आहे, मुख्याधिकारी आहे, तर माझ्यासोबत कुठलंही कॉन्टॅक्ट केलं नाही. आमच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं गेलं की मला असं अपेक्षित होतं की कोणीतरी जबाबदार अधिकाऱ्यांनी सांगायला पाहिजे होतं. त्याच्या आधीची घटना आहे, 7 दिवसापूर्वी त्यांच्या AC साहेबांचा फोन आला होता, तेव्हा मी त्यांना सांगितलं की साहेब मी तुमचे 2 चेक दिलेत, मी 2 चेक दिले होते 34 लाखाचे. तेव्हा जर त्यांनी आम्हाला सांगितलं असतं की पुढचा तिसरा चेक जर तुम्ही आम्हाला 8 दिवसात किंवा तुमची 31 तारखेच्या आत नाही दिला तर आम्ही तुमचं डिस्कनेक्शन करू, तर आम्ही ते पैसे भरले असते.
शेवटी काल डिस्कनेक्शनच्या आदल्या दिवशी जेव्हा त्यांनी आमच्या खालच्या स्टाफला, आमच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांना जेव्हा सांगितलं, तेव्हा मी त्यांना एवढं सांगितलं की 2 दिवसाची विनंती करा त्यांना, 2 दिवसात आपण त्यांचे पैसे भरून देऊयात, कारण मी थोडंसं कामानिमित्त बाहेर असल्यानं 2 दिवसात तुमचे पैसे मिळतील असं सांगितलं होतं. हे करत असताना त्यांनी कुठलंही आपल्याला म्हणजे अगदी मोगलाई लागल्यासारखं डायरेक्ट कनेक्शन कट केलं आणि 1 लाख लोकसंख्येचं जे शहर आहे त्याला पाण्यापासून वंचित ठेवलं. वास्तविक आम्हाला या बाबतीत ही जी समजा थकबाकी आणि हा विषय आहे हा 2 ऑफिसेसमधला आहे, जसं आपण आत्ता म्हटला तो आहे, म्हणून याच्यामध्ये जनतेला कुठलाही त्रास नाही झाला पाहिजे म्हणून यांनी जेव्हा आमचं विद्युतचं कनेक्शन डिस्कनेक्ट केलं त्या क्षणाला आम्ही आमची जनरेशनची सोय जनरेटरची सोय लावली, डिझेल अवेलेबल केलं आणि आम्ही पाणी पुरवठा कुठलाही अखंडितपणे चालू ठेवला, कुठलाही त्याच्यात विस्कळीत होऊन दिला नाही, जनतेला कुठलाही त्रास होणार नाही आम्ही याची काळजी घेतली. त्याच्यानंतर आपण डिझेलवरती किंवा जनरेटरवरती किती दिवस चालवू शकतो या अनुषंगाने आमचे कार्यालयीन अधीक्षक आणि संपूर्ण स्टाफ जो आहे तो MSCBच्या ऑफिसला भेटायला गेला. त्यांच्याकडे जवळपास 1 तास विनंती करत होता की 2 दिवसामध्ये किंवा दुसऱ्या उद्याच्याला तुम्हाला चेक मिळून जाईल, तुम्ही जे कनेक्शन डिस्कनेक्ट केलं ते जोडा, म्हणजे लोकांना आम्हाला पाणी देता येईल आणि अडचण येणार नाही. तरी देखील त्यांनी त्याबाबत कुठलाही दाद दिली नाही. सगळा स्टाफ त्यांना विनंती करत होता, कुणीही तिथं ना जबाबदार अधिकाऱ्यांनी कुठल्या त्याची दखल घेतली ना कुठल्या कर्मचाऱ्यांनी. आणि मग जसं की आपण सांगितलं की आमचे देखील नगरपालिकेचे त्यांच्याकडे 48 लाखाची थकबाकी आहे, त्या बाबतीत आम्ही त्यांना वेळोवेळी गेल्या 2011पासून म्हणजे आज जवळपास 14 वर्ष झालं त्यांच्याकडे डिमांड पाठवतो, विनंत्या करतो. गेल्या मार्चपासून मी स्वतः त्यांच्या ऑफिसेसला त्यांचे जे तेव्हाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते त्यांना 2 वेळेस भेटलो, विनंती केली की याच्यामध्ये तोडगा काढूयात. ठीक आहे, मग जर तुम्हाला देत नाहीत तुम्ही आम्हाला तर आमचं जे तुमच्या बिलातून जी आमची बिलाची देयक तुमच्याकडे पेंडिंग दिसतं ते वजा करून घ्या. शेवटी दोन्ही शासकीय ऑफिसेस आहेत आणि दोन्ही एकमेकांना बुक ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. पण त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या वरिष्ठांकडे जातो आहे, त्यांचा सल्ला घेतो आहे, त्यांचा अजून काय सल्ला आला की नाही आम्हाला माहिती नाही. पण नगरपालिकेची काही थकबाकी त्यांनी भरली नाही आणि जनतेला किंवा नगरपालिकेला अडचणीत आणून पाणी पुरवठ्याची विद्युत मात्र कुठलाही संपर्क न करता कट केलं, ही थोडंसं अन्यायकारक होतं. त्याच्यामुळे नगरपालिकेला देखील जे आमचे वसुलीचे अधिकार आहेत त्या पद्धतीने आम्हाला ॲक्शन घ्यावी लागली.
साहेब, पण ते काल त्यांच्याकडे चर्चा
आहे तो GR कदाचित त्यांनी आता मी ऐकलंही की ते असं म्हणतात की त्यांना GR समजला नसेल. माझी त्यांना विनंती आहे की GR वाचावा आपण सगळ्यांनी, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे.
की महापालिका, नगरपालिका यांच्याकडून कोणत्याही प्रकारची टॅक्सीची आकारणी करण्यात येऊ नये यासाठी संबंधित अधिनियम, नियम व आदेश याबाबत संबंधित विभागाकडून योग्य ती सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि या शासन आदेशाच्या अनुषंगाने ग्रामविकास विभाग आणि नगर विकास विभागाने आवश्यक ते पुढील कारवाई तात्काळ करावी असा तो शासन आदेश आहे आणि तो मी तुम्हाला आता ही झाल्यानंतर देईल. म्हणजे साधी सोपी गोष्ट आहे, टॅक्स लावण्यात येऊ नये असं जरी डिसिजन झालेलं असलं तरी जे ॲक्ट असतात, आता आपल्याला प्रशासकीय अधिकारी ते पण आहेत, आम्ही पण आहोत, याच्यामध्ये काही गोष्टींचं हे समजलं पाहिजे की शासन परिपत्रक, त्याच्यावरती शासन आदेश, शासन आदेशाच्या वरती नियम, उपनियम, उपनियम, नियम आणि त्याच्यावरती कायदा असतो. तर नगरपालिका जो टॅक्स आकारते तो कायद्यानुसार आकारते, नियमानुसार आकारते. त्यांच्या ह्या शासन आदेशापेक्षा त्यांचं व्हॅल्यू जास्त असतं. तर त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी या शासन आदेशाने मान्यता दिलेली आहे आणि ते बदल आत्तापर्यंत झालेले नाही आहेत. या गोष्टींची वस्तुस्थिती जी आहे ती महावितरण विभागाला गेले एक वर्षभर झालं आम्ही लेखी स्वरूपात देखील दिलेले आहे. आणि शेवटी जो आम्ही त्यांना दिनांक 15/7/2025ला जे आम्ही त्यांना नोटीस दिली त्याच्यात देखील हे सगळं नमूद केलं होतं की नगरपालिका टॅक्स कायद्यानुसार लावते, नियमानुसार लावते. या शासन आदेशात त्या नियमात बदल करण्यासाठी सांगितलेलं आहे, ते बदल अजून झालेले नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही एक तर टॅक्स द्या किंवा मग तुमचे लिगल काय असतील त्यांना त्यांनी लिगल ओपिनियन घेतलं. त्याच्यामध्ये मला असं समजलं की त्यांच्या लिगल ओपिनियननी त्यांना सांगितलं की तुम्ही बाबा अपील करा याच्यामध्ये, तर त्यांनी अपील करायला पाहिजे होतं. कुठलीही कारवाई न करता फक्त नगरपालिकेतला आणि एकूणच जनतेला पाण्यापासून वंचित राहण्यासाठी त्यांनी ते अशा पद्धतीने केलं. पण त्याच्यामध्ये आम्ही त्यांना फक्त 2 दिवसाची मुदत मागत होतो की 2 दिवस द्या, 2 दिवसात तुम्हाला चेक भेटून जाईल. अशी काही मोठी गोष्ट नव्हती 2 दिवसाच देण्यावर. 2 दिवस त्यांनी आम्हाला मुदत वाढवून दिली तर त्याच्यावरती ते लेट फीस देखील लावतात, ती देखील आम्ही भरली असती. मग असं असताना म्हणजे एवढं राणा भीमदेवी थाटामध्ये कनेक्शन कट करण्याची आवश्यकता नव्हती काहीच.
दुसरी बाब अशी आहे, आता 15 दिवसाचं अल्टिमेटम दिलेलं आहे, त्यानंतर तुम्ही त्यांना थकबाकी भरण्याचं अल्टिमेटम दिलेलं आहे. आता तुमची त्यांच्याकडे थकबाकी आहे, त्यांची तुमच्याकडे आहे, त्यातनं समन्वय काढून जी उरलेली रक्कम आहे ती वसूल करण्याचं काही प्रावधान किंवा त्यातलं काही मध्यम मार्ग आहे का?
विषय असा आहे की त्यांची जी थकबाकी आहे, मी जसं आत्ता सांगितलं की आम्ही 2 दिवसामध्ये भरतो असं त्यांना विनंती करत होतो. 2 दिवसाचा विषय होता, तर 2 दिवस पण नाही, ते आज आम्ही आमच्याकडे ती निधी अवेलेबल होताच आम्ही ते आज पण चेक त्यांना वितरित केलेले आहेत किंवा करू शकतो. विषय असा आहे की नगरपालिकेची थकबाकीची 2011पासून तुमच्याकडे प्रलंबित आहे, ते तुम्ही कधी देणार? आज कंडिशनला तुम्ही आमच्याकडची थकबाकी होती म्हणून कनेक्शन कट केलात, आज आम्ही सगळी तुमची थकबाकी भरली आहे. आता उद्या नगरपालिकेची थकबाकी नाही भरली म्हणून आम्हाला जे शासनाने अधिकार दिले त्यानुसार आम्हाला कारवाई करावी लागेल.
मग तुम्ही ही कारवाई निश्चित करणार?
शेवटी शासन आदेश जो आहे, शासन आदेशामध्ये जर समजा ते मानतात त्या पद्धतीने बदल झाले आणि शासनाने आदेशानुसार सांगितलं आम्हाला की तुम्ही त्याच्याकडून वसुली करू नका, तर आम्हाला करता येणार नाही, आम्हाला याची जाणीव आहे.
बरोबर आहे.
आज तशा पद्धतीचे कुठले आदेश आम्हाला नाही आहेत, आमची त्यांच्याकडे थकबाकी आहे, तर आम्हाला ॲक्शन घ्यावीच लागेल.
मग हा काल जो समन्वय निघाला, म्हणजे त्याने कनेक्शन चालू केलं, तुम्ही सील काढलं, तर ह्याच्यामध्ये
सन्माननीय आमदार साहेबांना यांनी जे कनेक्शन कट केलं त्याच्यानंतर मी ताबडतोब सांगितलं होतं की साहेब यांनी कनेक्शन कट केलं आहे, शेवटी लोकांच्या पाणीपुरवठ्याचा विषय आहे आणि एवढी तात्काळ कारवाई करण्याची आवश्यकता नाही, मी उद्याच्याला यांचा चेक देतो आहे, आपण यांना मी विनंती केलेली आहे, आपण देखील बोललात तर उत्तम होईल. साहेबांनी त्यांनाही कॉन्टॅक्ट केला, त्यांना देखील प्रतिसाद मिळाला नाही की मग ते कनेक्शन कट केले तर आता पैसे भरल्याशिवाय ते जोडलं जाणार नाही, अशा पद्धतीचं त्यांच्या अधिकाऱ्यांचं MSCBच्या समजलं मला, नक्की कन्फर्म काय नाही आहे, पण मग नाईलाज असतो आम्हाला ॲक्शन घ्यावी लागली. पण त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी माझ्याशी संपर्क केला, MSCB वाल्यांशी संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही अशा पद्धतीने कनेक्शन कट करणं योग्य नव्हतं, तुम्ही समन्वय ठेवायला हरकत नव्हती आणि मग नगरपालिका तुम्हाला लेखी देईल की किती दिवसामध्ये त्यांचे पैसे भरते, तर तुम्ही त्यांचं कनेक्शन जोडून द्या. आणि त्या पद्धतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये आम्ही त्यांना लेखी पत्र दिलं की आम्ही तुमचं 5 ऑगस्टपर्यंत जे आहे थकबाकी जमा करून घेऊ, आमची पण थकबाकी तुम्ही 15 ऑगस्टपर्यंत जमा करून घ्या. आणि मग त्यांनी कनेक्शन जोडून दिल्यानंतर आम्ही देखील त्यांचं जे सील होतं ते उघडलं.
दुसरी बाब अशी आहे की काल जो काही विषय झाला तर ती लोक महावितरणचे अधिकारी पोलीस स्टेशनला गेले होते कारवाई करण्यासाठी. तसं तुमच्याकडून काय असं कारवाईच्यासाठी प्रयत्न झाला काय?
मला नाही समजलं की म्हणजे कारवाई कशाबद्दल किंवा काय ते.
ते
विषय असा आहे की MSCBनं आमचं कनेक्शन कट केलं तर आम्ही त्यांची फीस देणं लागत असतो तर आम्ही तर देऊ. त्यांना काय अधिकार आहेत किंवा त्यांनी कनेक्शन कट करायचे अधिकार आहेत का नाही ह्याच्यामध्ये मला पडायचं नाही. दुसरी गोष्ट, नगरपालिका जेव्हा एखादी वसुलीची थकबाकीदार जो असतो, डिफॉल्टर असतो, त्याच्याकडून जेव्हा वसुलीची कारवाई करत असतो तेव्हा कायद्यामध्ये आमच्या 1965च्या कायद्यात 150 ते 169मध्ये कायदेशीर तरतूद दिल्या की कशा पद्धतीने वसूल करता येतं. त्याच्यामधले 152चं काय कलम जो आहे त्याच्यामध्ये तर अशी तरतूद आहे की मी म्हणण्यापेक्षा मुख्याधिकाऱ्याला अधिकार हे आहेत की एखाद्या डिफॉल्टरची, थकबाकीदाराची स्थावर नाही तर जंगम मालमत्ता देखील आम्ही अटकावू शकतो आणि तिचा जाहीर लिलाव करू शकतो. तेव्हा एखादी स्थावर मालमत्ता असेल, एखादी जंगम मालमत्ता असेल, तिची अटकावणी करणं, तिची जप्ती करणं, तिचा जाहीर लिलाव करणे आणि त्या लिलावातून नगरपालिकेची थकबाकी वसूल करणे हे नगर परिषद मुख्याधिकाऱ्याचे अधिकार आहेत. आणि त्याच्या बदल्यात अगेन्स्टमध्ये जर ते पोलीस स्टेशनला जाणार असतील आणि तिथे काय होत असेल तर मला नाही वाटत की म्हणजे काय होत असेल तर काही अडचण नाही, शेवटी कायद्याने दिलेले अधिकार आहेत.